सहा महिन्यामध्ये यशोमती ठाकूर या भाजपमध्ये दिसतील असा खळबळजनक दावा आमदार रवी राणा यांनी केलाय आणि त्यांच्या या विधानामुळे आता राजकीय चर्चांना उधाण आलेलं आहे. यशोमती ठाकूर यांनी काही दिवसांपूर्वी मुख्यमंत्री devendra fadnavis यांची भेट घेतल्याचंही त्यांनी सांगितलंय.
इलेक्शनच्या आधी सुद्धा त्या अनेकदा devendra fadnavis साहेबांना भेटल्या की तिवशाची भाजपची तिकीट मिळत असेल तर मी भाजपमध्ये यायला तयार आहे. पण तेव्हा राजेश वानखेडे आमचे उमेदवार पक्के झाले होते, म्हणून थोड्याशा ते सटकलं. पण आता येणारी जी परिस्थिती आहे, बिहारमध्ये त्या ज्या फिरल्या किंवा अमरावती जिल्ह्यामध्ये त्यांना पूर्ण जिल्ह्यामध्ये नगराध्यक्षाचा उमेदवार सुद्धा मिळाला नाही. सगळे उमेदवार मुस्लिम आहे. मुस्लिम उमेदवार शोधू शोधू त्यांना काँग्रेसला लढावं लागून आलं. अशी परिस्थिती काँग्रेसची झालेली आहे. आणि येणाऱ्या सहा महिन्यामध्ये काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे की यशोमतीताई ठाकूर या भाजपमध्ये दिसतील.